प्रेक्षक हो नमस्कार, the state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण Indapur मधून Sharad Pawar कोणाला उमेदवारी देणार या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. Indapur vidhansabha मतदारसंघामधून Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची म्हणजेच तुतारीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक नेते इच्छुक आहेत. म्हणजे एक प्रकारे इच्छुकांच्या रांगा लागलेल्या आहेत. यामध्ये प्रामुख्याने pravin mane, appasaheb jagdale, maharudra patil, dashrath mane यांची नावे आघाडीवरती आहेत. तर दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पक्षाचे माजी मंत्री harshvardhan patil यांच्या समर्थकांकडून harshvardhan patil यांच्यावरती दबाव वाढवला जात आहे की harshvardhan patil यांनी तुतारी हाती घ्यावी. पितृ पंधरवड्यानंतर आपण याबाबत निर्णय घेऊ अशा प्रकारचं आश्वासन harshvardhan patil यांनी आपल्या कार्यकर्त्यांना दिलेलं आहे. Indapur vidhansabha मतदारसंघाचा विचार करायला गेलं तर Indapurमध्ये सध्या dattmama bharane हे आमदार आहेत आणि ते ajit pawar गटाचे आहेत. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत Indapurमधून dattmama bharane हे महायुतीचे उमेदवार असतील. त्यामुळं त्यांच्या विरोधात Indapurची Indapur vidhansabha मतदारसंघाची जागा ही Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला सुटणार आहे. Indapur vidhansabha मतदारसंघामधून लोकसभा निवडणुकीत supriya sule यांना जवळजवळ अठ्ठावीस हजार मतांचं लीड मिळालं. म्हणजे एक प्रकारे महायुतीच्या बाजूनं म्हणजेच महायुतीचे महायुतीच्या उमेदवार सुनेत्रा पवार यांच्या बाजूनं dattmama bharane, harshvardhan patil यांनी Indapur vidhansabha मतदारसंघामध्ये आपली सर्व ताकद पणाला लावून सुद्धा Indapur vidhansabha मतदारसंघाने Sharad Pawar यांच्या पारड्यात आपलं मत टाकलं. म्हणजेच Sharad Pawar यांच्याविषयी कमालीची सहानुभूती ही Indapurमधील जनतेमध्ये दिसून येत आहे. त्यामुळं जर तुतारीकडून म्हणजेच Sharad Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून आपल्याला उमेदवारी मिळाली तर विजय निश्चित होऊ शकतो.
असं बऱ्याच राजकीय पक्षातील नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना वाटू लागलेलं आहे. तशीच राजकीय परिस्थिती ही Indapurमध्ये पण आहे. म्हणजेच भारतीय जनता पक्ष असेल तसेच ajit pawar गट असेल, यामधील बरेच मोठे नेते तसेच कार्यकर्ते यांनी sharad pawar यांच्या नेतृत्वाखाली असणाऱ्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि काँग्रेस पक्षामधून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश होत होता. परंतु यावेळी म्हणजेच दोन हजार चोवीसच्या लोकसभा तसेच विधानसभा निवडणुकीत चित्र मात्र वेगळं पाहायला मिळतंय. harshvardhan patil हे तुतारी हाती घेतील अशा पद्धतीची चर्चा ही indapur vidhansabha मतदारसंघामध्ये सुरू आहे. या चर्चा लक्षात घेऊन sharad pawar यांच्या निष्ठावान कार्यकर्त्यांनी आज sharad pawar यांची भेट घेतली आणि sharad pawar यांच्याकडे अशी मागणी केली की indapur vidhansabha मतदारसंघामधून निष्ठावंत कार्यकर्त्याला उमेदवारी द्यावी, त्याला आपण म्हणजेच त्या उमेदवाराचा म्हणजेच sharad pawar देतील त्या उमेदवाराचा आपण प्रचार करू आणि त्याला निवडून आणू. परंतु sharad pawar यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना असं सांगितलं की निवडून येण्याचा निकष हा महत्त्वाचा मानला जाईल. त्याचबरोबर उमेदवारी देताना तालुक्यातील पक्षाचे पदाधिकारी, पक्षाचे कार्यकर्ते, सामान्य जनता, त्याचबरोबर जिल्हाध्यक्ष यांच्याशी सल्ला मसलत आणि विचार विनिमय करूनच या संदर्भातील अंतिम निर्णय घेतला जाईल. म्हणजे एक प्रकारे निवडून येण्याची क्षमता ज्या उमेदवाराची असेल त्याच उमेदवाराला indapur vidhansabha मतदारसंघामधून उमेदवारी दिली जाईल, अशा प्रकारचे स्पष्ट संकेत sharad pawar यांनी कार्यकर्त्यांना दिलेले आहेत. अर्थातच sharad pawar यांच्या उत्तराने कार्यकर्त्यांचे काही प्रमाणात समाधान झालेलं आहे. परंतु indapur vidhansabha मतदारसंघ असो किंवा पश्चिम महाराष्ट्रातील इतर विधानसभा मतदारसंघ असो, यांचा बारकाव्याने जर अभ्यास केला तर sharad pawar यांच्याविषयी शेतकरी वर्गामध्ये कमालीची सहानुभूती आणि विशेष करून तरुण वर्गामध्ये सुद्धा sharad pawar यांच्याविषयी कमालीची सहानुभूती ही पाहायला मिळत आहे. त्यामुळं sharad pawar यांची तुतारी हाती घेतली तर आपल्याला विधानसभा निवडणुकीत निश्चितपणे विजय मिळेल अशा प्रकारचं एक परसेप्शन किंवा अशा प्रकारचं एक वातावरण सध्या महाराष्ट्रामध्ये निर्माण झालेलं आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांनी लोकसभेच्या दहा जागांवरती आपल्या पक्षाचे उमेदवार विजय उमेदवार उभे केले आणि त्यामधील आठ उमेदवार हे चांगल्या मताधिक्याने विजयी झाले. सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये निसटत्या मतांनी शशिकांत शिंदे यांचा पराभव झाला. अन्यथा नववा उमेदवार सुद्धा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा निवडून आला असता. म्हणजे एक प्रकारे लोकसभा निवडणुकीमध्ये sharad pawar यांनी जी रणनीती राबवली आणि एकंदरीत जे मुद्दे उपस्थित केले आणि साधारणतः जनतेचे जे प्रश्न असतील, जे अडीअडचणी असतील ते मांडण्याचा प्रयत्न केला आणि एकंदरीत महायुती सरकारच्या विरोधातली जी असणारी नाराजगी आहे ती मतांमध्ये परिवर्तित करण्यात किंवा sharad pawar यांच्याविषयी असणारी सहानुभूती ही मतांमध्ये परिवर्तित करण्यात sharad pawar यांना लोकसभा निवडणुकीमध्ये यश आलं. आणि तशाच प्रकारचं राजकीय चित्र हे सध्या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा दिसत आहे. त्यामुळेच indapur vidhansabha मतदारसंघामध्ये sharad pawar यांच्या विषयीची सहानुभूती असेल किंवा sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाविषयी किंवा तुतारीचे नावाविषयीचा बोलबाला असेल, यामुळं sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून म्हणजेच तुतारीकडून जर आपल्याला उमेदवारी मिळाली तर निश्चितपणे आपण निवडून येऊ अशा प्रकारचा विश्वास sharad pawar यांच्या नेत्यांना आणि कार्यकर्त्यांना वाटत आहे. त्यामुळेच Indapur मधून sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक नेते इच्छुक आहेत, म्हणजेच इच्छुकांच्या रांगा लागलेल्या आहेत. त्यामुळं sharad pawar कोणाला उमेदवारी देतात हे पाहणं खरं तर उत्सुकतेचं आहे. परंतु harshvardhan patil कोणती भूमिका घेतात याकडेही Indapur जनतेचं खरं तर लक्ष लागलेलं आहे. त्यामुळं येणाऱ्या चार पाच दिवसात harshvardhan patil आपली भूमिका जाहीर करतील असं चित्र सध्या तरी दिसत आहे. harshvardhan patil यांनी तुतारी हाती घ्यावी म्हणून त्यांच्यावरती त्यांच्या कार्यकर्त्यांकडून दबाव आणला जात आहे. त्यामुळं harshvardhan patil कोणती भूमिका घेतात हे पाहणं देखील उत्सुकतेचं आहे. परंतु यावेळी indapur vidhansabha मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार आणि ajit pawar गटाचे उमेदवार dattmama bharane यांच्यासमोर महाविकास आघाडीचं आणि एकंदरीत sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं जबरदस्त आव्हान असणार आहे. त्यामुळं येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत निवडणूक एकतर्फी होणार की अटीतटीची लढाई होणार याबाबत सध्या चर्चा सुरू आहे. परंतु सध्या तरी indapur vidhansabha मतदारसंघामध्ये sharad pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसविषयी आणि sharad pawar यांच्याविषयी एक सहानुभूतीचं वातावरण दिसून येत आहे. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.